तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आपला जो शो आहे चला थोडसं बोलूयात, त्याच्या आजच्या भागात मी घेऊन आलेली आहे बायकोच्या खर्चावर बोलूयात. ही कमेंट मला आलेली आहे फेसबुकला. तर आज आपण या कमेंटवर बोलणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग चला थोडसं बोलूयात. तर आता बायकोच्या खर्चावर बोलायचं जर झालं तर मी सुद्धा कोणाची तरी बायकोच आहे आणि बायकोचे खर्च असतातच. पण कसं आहे माहितीये का, बायकोचे खर्च वायफळ नसतात, जे आहेत ते कामाचेच असतात. आता लेकरा असतात, लेकरासाठी त्यांना काही चार पैसे एक्स्ट्रा लागतातच. दिवसभर माणसाला माहित नसते की लेकरू आपलं काय मागायले, काय नाही, कुठं चाललंय, काय काय घ्यायले, हे माणसाला गोष्टी माहित नसतात. माणसाला काय माहित राहते, आपण ज्या दिवशी फक्त माणसानं आपल्याला खरेदी करण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी मार्केटमध्ये नेलं, आपल्याला आपल्या लेकराला सोबत नेलं आणि तेव्हा त्यानं काय घेतलं तेवढाच खर्च माहित राहते. पण रोजचा आपल्या लेकराला किती रुपये खर्चायला लागतात हे माणसाला माहित नसते. त्यामुळं आणि अजून त्यातले त्यात जर एखादी जर लेडीज, एखादी जर बायको जास्त खर्च करणारी असेल, आता बऱ्याच बायका वायफळ खर्च करणाऱ्या बी राहतात ज्यांना की कुठं खर्च करायला पाहिजे आणि कुठं नाही हे समजत नाही. महत्वाचा खर्च करून एक्स्ट्राच काहीतरी करून बसतात. मग त्याच्यासाठी पैसा असणं किंवा नसणं मॅटर करत नाही. आपला नवरा किती कमवतो किती नाही हे मॅटर करत नाही. मुळात त्यांच्या ते बुद्धीच कुठेतरी कमकुवत असती की आपल्याकडे एवढे एवढे पैसे असताना आपण एवढाच खर्च करायला पाहिजे किंवा पैसे नसताना आपण खर्च नाही करायला पाहिजे, हे त्यांना काही मॅटर करत नाही. खूप बायका कशा राहतात ज्यांना सगळं मिळते, सगळं आहे, भरपूर नवऱ्याकडे आपल्या पैसा सुद्धा आहे. कित्येक बायका अशा असतात की तिथं खर्च करणाऱ्या नसतात आणि कित्येक बायका अशा असतात की पैसे नसताना सुद्धा खर्च करणाऱ्या असतात. त्यामुळे पैसा असणं किंवा नसणं हे मॅटर करत नाही, ते आपली बायको किती बुद्धीची आहे त्याच्यावरच डिपेंड करते. आता मी माझं पर्सनल सांगते, मी तर काही जास्त खर्च करत नाही. म्हणजे माझा जर एखाद्या महिन्यात जर काही खर्च झाला, मी एक्स्ट्रा माझ्यासाठी काही कपडे घेतले किंवा एखादी वस्तू असतानाही दुसरे काही घेतले, असा जर माझा जर काही खर्च झाला तर मी त्या खर्चाची भरपाई भरून काढण्यासाठी पुढचा एक महिना दुसरा काही खर्च करत नाही एक्स्ट्राचा. असा माझा स्वभाव आहे. पहा, मी खर्च बिलकुल करत नाही. आम्ही म्हणजे मी लग्नाच्या अगोदर पासून पण मी ना कधी पार्लर मध्ये पैसे घातलेत ना जास्त कुठल्या शॉपिंग मध्ये पैसे घातलेले आहेत. महत्वाचं जितकं लागते तितकंच. आणि मला तर असं वाटतंय ज्या बायका स्वतःच्या पायावर उभ्या आहेत, चार पैसे कमवतात, त्यांना खरंच खर्च करायचं कळते.
त्या बिलकुलच तुम्ही बघा, तुम्ही बिलकुलच वायफळ खर्च करणार नाही. जिथं करायचं तिथं करतील, हा ठीक आहे, जिथं पाहिजे तिथं करतील. आता काही बायकांना सवय असती, दारात आले बाहेर आपले रस्त्यावर फिरणारे लोक येत असतात बघा, काही पण घेऊन. आता दिवाळीचे येतात कपडे वगैरे, शोचं सामान, ते गरज नसताना घेऊन ठेवतात. गरज नसताना म्हणजे मला कसं वाटतंय माहिती का, ज्या वस्तूची जेव्हा गरज आहे ना तेव्हा 100% ती वस्तू खरेदी करायची, मग नाही टाळायचं. पण आता तुम्हाला त्याची आवश्यकताच नाही, उभं घ्यायचं आणि कुठेतरी कपाटात ठेवून द्यायचं, हे असं नाही करायचं. जिथं लागतंय तिथं खर्च प्रत्येकानं करायला पाहिजे. मन मारून नाही जगायला पाहिजे. मी पण नाही जगत, मी पण जगत नाही मन मारून. मी जिथं खर्च करायचा तिथं 100% खर्च करते, पण खर्च कुठं थांबवायचा हे बी कळालं पाहिजे असं मला वाटतंय. तर ही जी कमेंट होती याच्यावर, बायकोच्या खर्चावर बोला म्हणून फेसबुकवरची, त्याच्यावर मी हा एक आज व्हिडिओ बनवलेला आहे, माझं मत मांडलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे कसं आहे, आपला हा शो जो आहे चला थोडंसं बोलूया, हे अजून समोर गेला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. ठीक आहे, तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. चला थोडंसं बोलूयात. धन्यवाद.